मुंबईतील बिल्डर गुरुनाथ चिंचकर यांनी डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली होती. या प्रकरणात कोरेगावातील बड्या नेत्याचा हात असल्याचा आरोप कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी केला. तसेच या नेत्याच्याच मुलासोबत चिंचकर यांचा ड्रग्ज प्रकरणात अडकलेला मुलगाही शिकायला होता. अशा आरोपामुळे साताऱ्यातील राजकारणाला उकळी फुटली. या आरोपाला लगेच शशिकांत शिंदे यांनी ठोस उत्तर दिले. काही लोकांना हवेत गोळ्या मारून संशयाची सुई संबंधितांवर आणायची आणि राजकारण करायचे अशी सवय आहे. काही लोक सुतावरून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न करत आहेत. तुमच्याकडे यंत्रणा आहे, चौकशी सुरू करा. जे लोक असे आरोप करत आहेत त्यांनी आत्महत्या प्रकरणाची माहिती चौकशी यंत्रणांना द्यावी, असा टोला आमदार शशिकांत शिंदे यांनी लगावला आहे. त्यांचे दारूचे धंदे आहेत, ते आम्ही काढू का? कोल्हापुरात गायी मेल्या, चारा घोटाळा झाला, या प्रकरणाशी माझ्या आरोप करणाऱ्यांचा संबंध आहे. संपूर्ण कोल्हापुरात याची चर्चा सुरू आहे. विद्यमान आमदारांनी कोरेगावची कायदा सुव्यवस्था बिघडून टाकल्याचा आरोप त्यांनी केला. आमची मुलं सुसंस्कृत आहेत, त्यांना कुठलेही व्यसन नाही. आम्ही राजकारणाचे पावित्र्य राखतो, आम्हाला आमची पातळी सोडायला लावू नका, असा इशारा शिंदे यांनी दिला आहे.
माझं असं म्हणणं आहे की सरकार त्यांचं आहे, यंत्रणा त्यांची आहे, पोलीस यंत्रणा आहे, सगळीकडे त्यांनी तक्रार करावी. कोणाचं नाव आहे कोणाचं नाही, पोलीस यंत्रणा चौकशी करते. आणि याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे त्यामध्ये कस्टम पण चौकशी करते आहे, त्यानंतर बाकीचे ड्रग्ज नार्को टेस्टवाले तर चौकशी करतायत. त्यांना जर तशा पद्धतीचे माहिती कोणाचं कोरेगावपर्यंत लिंक असते तर ते तिथं आले असते आणि चौकशी केली असती ना. उगीच धागा पकडून स्वर्ग गाठण्याचा प्रयत्न त्यांनी करू नये. आणि याच्यात कोणाचा माझा कोणाचा परिचय आहे, त्यांनी कोण काय व्यवसाय करतो काय करतो, मग यांचे कोणाकोणाच्या बरोबर आहेत त्यांचे काय काय व्यवसाय सगळे बाहेर काढून देऊ का? मग आम्ही असं म्हणतो काय त्यांचे तिथं संबंध आहेत म्हणून, ओळख आहे म्हणून ते त्या धंद्यात आहे म्हणून. आणि एक आहे राजकारणाचं एक, आम्ही नेहमी सातारा जिल्ह्यामध्ये राजकारणाचं एक पावित्र्य राखलेलं आहे. आता ते पावित्र्य सोडून तुम्ही कुटुंबापर्यंत येत असाल तर आमची तयारी आहे. मग आम्ही पण सगळी प्रकरणं एक एक अशी बाहेर काढली तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही. त्यांना जर काय माहिती जास्त असेल तर त्यांनी तशा प्रकारची जिथं चौकशी चालली तिथं द्यावं. कोण मोठा नेता आहे, त्यांनी पैसे मागितले, त्याच्यावर उगीच हवेत गोळ्या मारून उगीच कोणाकडे तरी संशयाचे सूर दाखवणे बरोबर नाही. त्यांनी ते करावं, माझं म्हणणं आहे त्यांना. त्यांनी त्या त्या यंत्रणा जी चौकशी करते त्यांना दाखवावं. कोणी पैसे मागितलेत, कोणी काय नाही करत, तर कुटुंब वगैरे सगळे बघतील ना.
2012 साली चिंचकरांचा मुलगा नवीन चिंचकर हा लंडनमध्ये एका राजकीय कोरेगावमधील राजकीय नेत्याच्या मुलासोबत शिक्षण घेत होता.
बरं,
त्याच्यासोबत त्यांनी असं कनेक्शनमध्ये.
आता त्यांनी कुठून शोध लावला त्यांना विचारा.
माझ्या मुलाबरोबर तो कधी शिकायला होता, उगीच काहीतरी आरोप करायचे. आता त्यांचा मुलगा कोल्हापूरला शिकायला होता, त्यांची मंडळी तिथं कोल्हापूरला होती. मग आम्ही तिथं कुठं काय गडबड झाली, तिथं गाईचा घोटाळा झाला, तिथं चाऱ्याचा घोटाळा झाला, गाई मेल्या, मग आम्ही आरोप करायचे का त्याच्यामध्ये? ते नाही. आम्हाला ही संस्कृती नाही. आम्हाला संस्कृती आहे की राजकारण फक्त तेवढ्यापुरतंच असावं, कुटुंबापर्यंत न्यायचं नसतं. मग कोल्हापूरला जे काही तिथं होतंय त्या ह्याच्यामध्ये आरोप झाले, मग आम्ही सांगायचं का त्यात तुमचा संबंध आहे? आम्हाला माहिती आहे ना कुठं आरोप करावे, काय करावे. आता माझ्या मुलाच्या वेळेला तो कुठं शिकायला होता, यांनी कधी शोध लावला, ते तर पण पुरावे द्यावे त्यांनी.
कोरेगाव.
तालुका अध्यक्ष जो आहे माझा विद्यार्थ्यांचा, त्यांनी तक्रार दिलेली आहे हो. युवकचा तालुकाचा अध्यक्षांनी तक्रार दिलेली आहे. राजकारणामध्ये एखाद्याचं मागे सुद्धा मी सांगितलं, कुटुंब उद्ध्वस्त करू नका, ज्याचा संबंध नसतो. गावच्या लोकांनी, काही पुढाऱ्यांनी आणि ह्यांनी, या लोकप्रतिनिधींनी त्या असलेल्या चांगल्या युवकाला त्याच्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला. ज्यांनी केला असेल ते भोगतील. आता ज्यांनी नाही त्यांचं त्यांनी SP कडे तक्रार केली, स्वतः तिथं निवेदनं दिली, त्यांचा कुठे तिथं सहभाग दिसला नाही, पण त्यांना मुद्दाम त्या केसमध्ये घ्या आणि अडकून टाका. ही कुठली रणनीती आणि कुठली संस्कृती आहे? आणि सध्या कोरेगावमध्ये आता कायदा सुव्यवस्था तर तुम्ही म्हणता, सध्या कोरेगावमध्ये कायदा सुव्यवस्था काय चालली आहे? खुलेआम तिथं मारामारी होत्या, खुलेआम तिथं आता एखाद्या कंपनीच्या मॅनेजरला मारलं जातं आणि त्या मॅनेजरच्या विरुद्ध क्रॉस कंप्लेंट घ्यावं लागतं, पोलीस दम देतात क्रॉस कंप्लेंट घ्या, आणि त्या मॅनेजरला रोज पोलीस स्टेशनला बोलवलं जातं. कंपनी 15 दिवस बंद पडले या असल्या कर्तृत्वामुळे. पोलिसावर इतका दबाव आणि पोलीस, तुम्ही कोरेगाव आणि या मतदारसंघातल्या पोलीस स्टेशनमध्ये किती गुन्हे झाले आणि किती क्रॉस कंप्लेंट झाल्या ते चेक करा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.